नवरात्री नवरात्री आली ग आज, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. नवरात्री नवरात्री आली ग आज, नवरात्री नवरात्री आली ग आज, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. दागिने घेऊन येणार कोल्हापूरचा सोनार, दागिने घेऊन येणार कोल्हापूरचा सोनार. अंबाबाईचा बघाया नारा थाट, अंबाबाईचा बघाया नारा थाट, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. नवरात्री नवरात्री आली ग आज, नवरात्री नवरात्री आली ग आज, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. पुण्याचा माळी येणार ग अंबेला फुलहार आणणार ग, पुण्याचा माळी येणार ग अंबेला फुलहार आणणार ग. हात जोडूनी कराया भक्ती पाठ, हात जोडूनी कराया भक्ती पाठ, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. नवरात्री नवरात्री आली ग आज, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. अंबेचा पुजारी येणार ग, पहाटेची आरती करणार ग, अंबेचा पुजारी येणार ग, पहाटेची आरती करणार ग. महापूजेचे घेऊन हाती ताट, महापूजेचे घेऊन हाती ताट, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. नवरात्री नवरात्री आली ग आज, नवरात्री नवरात्री आली ग आज, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात, भक्त आले ग अंबे तुझ्या दारात. जगदंबेचा आई अंबेचा दिवस निघाला नवा. जगदंबेचा आई अंबेचा दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवा न अंबा मागते जोगवा. दिवस निघाला नवा न बाई मी मागते जोगवा. जगदंबेचा आई अंबेचा दिवस निघाला नवा. जगदंबेचा आई अंबेचा दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवा न बाई मी मागते जोगवा. दिवस निघाला नवा न बाई मी मागते जोगवा. अंबाबाईच्या परडीत वाहिले फुलं. अंबाबाईच्या परडीत वाहिले फुलं. वाहिले फुलं न आई सुख ठेव माझे फुलं. वाहिले फुलं न आई सुख ठेव माझे मुलं. जगदंबेचा आई अंबेचा दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवा न अंबा मागते जोगवा. दिवस निघाला नवा न बाई मी मागते जोगवा. आई अंबाबाईच्या परडीत लावली फुलवात. आई अंबाबाईच्या परडीत लावली फुलवात. लावली फुलवात आईने दिला आशीर्वाद. लावली फुलवात आईने दिला आशीर्वाद. जगदंबेचा आई अंबेचा दिवस निघाला नवा. जगदंबेचा आई अंबेचा दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवा न बाई मी मागते जोगवा. दिवस निघाला नवा न बाई मी मागते जोगवा. अंबाबाईच्या परडीत वाढल जवस. अंबाबाईच्या परडीत वाढल जवस. वाढल जवस न आईचा फेडते नवस. वाढल जवस न आईचा फेडते नवस. जगदंबेचा आई अंबेचा दिवस निघाला नवा. जगदंबेचा आई अंबेचा दिवस निघाला नवा. दिवस निघाला नवा न बाई मी मागते जोगवा. दिवस निघाला नवा न बाई मी मागते जोगवा. एका जनार्दनी परडीत टाकल कारण एका जनार्दनी, परडीत टाकल कारण, टाकल कारण नाईचे धरते चरण, टाकल कारण नाईचे धरते चरण. जगदंबेचा आई अंबेचा दिवस निघाला नवा, जगदंबेचा आई अंबेचा दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा नाईचा मागते जोगवा, दिवस निघाला नवा न बाई मी मागते जोगवा, दिवस निघाला नवा ना अंबा मागते जोगवा. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. आली पुनवेची गरात्र, चांदणं पडल डोंगरात, दिवटी पेटून हातात, सारा आनंद देवळात, गळ्यात कवड्यांच्या माळा घेऊन परडी हातात, गळ्यात कवड्यांच्या माळा घेऊन परडी हातात, वाट पाहते भक्ताची, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. हळदी कुंकाच गलेन तिला नाही ग त्याची वान, साडी चोळीचा मान देती अंबाला नेऊन, सडा पडलाय कुंकाचा त्या डोंगर घाटात, सडा पडलाय कुंकाचा त्या डोंगर घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. गाडी जपून घुंगराची, गाडी झुपून घुंगराची, गाडी झुपून घुंगराची, वाट धरली डोंगराची. ओढ मनात देवीची, केली तयारी मी जाण्याची. साऱ्या मिळून जाऊ ग या जत्रेच्या सोहळ्यात, साऱ्या मिळून जाऊ ग या जत्रेच्या सोहळ्यात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात. वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, पुण्याचा सोनार बोलवा ग, लक्ष्मी मातेला नथनी घडवा ग, लक्ष्मी मातेला नथनी घडवा ग. हळदी कुंकाचे घेऊ आरतीचे ताट, हळदी कुंकाचे घेऊ आरतीचे ताट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. कोल्हापूरचा कासार बोलवा ग, कोल्हापूरचा कासार बोलवा ग, लक्ष्मी मातेला बांगड्या भरवा ग, लक्ष्मी मातेला बांगड्या भरवा ग. हिरवी पैठणी चोळी आईला नेसवू छान, हिरवी पैठणी चोळी आईला नेसवू छान, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली चांदण चांदण झाली रात, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. नाशिकचा सोनार बोलवा ग, नाशिकचा सोनार बोलवा ग, लक्ष्मी मातेला चंद्रहार घडवा ग, लक्ष्मी मातेला चंद्रहार घडवा ग. आणि कुंडल झुबा नक्षीदार, कानी कुंडल झुबा नक्षीदार, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट, लक्ष्मी मातेची पाहत होते वाट.